कल्याण A P M C मार्केटमधील शेतकरी शेडवर बेकायदेशीर बांधकामाचा गंभीर आरोप होतोय. या प्रकरणात आता उच्च न्यायालयाने महत्त्वाचा आदेश दिलाय. एपीएमसीचे माजी संचालक मयूर पाटील यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटले होते की शेतकरी शेडसाठी आरक्षित असलेल्या जागेवर नियमांचे उल्लंघन करून व्यावसायिक गाळे उभारले जात आहेत. यावर न्यायालयाने सुनावणी दरम्यान थेट एपीएमसी प्रशासन आणि संचालक मंडळाला जाब विचारला. न्यायालयाने स्पष्ट विचारणा केली की शेतकरी शेडचे आरक्षण बदलले आहे का आणि त्यासाठी पणन महामंडळाची परवानगी घेतली आहे का? मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही परवानगी घेतली नसल्याची कबुली दिली आहे. या गंभीर बाबीची दखल घेत न्यायालयाने आता पणन महामंडळाच्या संचालकांना चौकशीचे आदेश दिले आहेत. या गंभीर बाबीची दखल घेत न्यायालयाने आता पणन महामंडळाच्या संचालकांना चौकशीचे आदेश दिले आहेत. संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल एकतीस डिसेंबर पर्यंत न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कल्याण पीएमसीतील या कथित गैरव्यवहारामुळे शेतकऱ्यांचा हक्क हिरावला जातोय का, याची पडताळणी आता अधिकृत चौकशीमधून होणार आहे. हायकोर्टाच्या आदेशामुळे या वादाकडे राज्याचे लक्ष वेधले गेले आहे. The police news bureau, Kalyan.